आम्ही बोलणार, आम्ही गप बसणार नाही आणि आम्ही घाबरणार पण नाही. काल आम्ही एक व्हिडिओ पेट्रोल पंप संदर्भात व्हायरल केला होता. हा व्हिडिओ वेगाने व्हायरल होताच आज सकाळीपासून काही लोकांकडून व्हिडिओ डिलीट करण्यासाठी दबाव टाकण्याचा प्रयत्न करून अप्रत्यक्षरीत्या धमकी देण्यात आली. 3 दिवसापूर्वीच पत्रकार दिन साजरा केला, त्यामध्ये बरेचसे पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. ह्या कार्यक्रमास उपस्थित असलेले लोकप्रतिनिधी, राजकीय व सामाजिक व अन्य क्षेत्रातील मान्यवरांनी पत्रकाराशी पाठीशी उभे राहून पत्रकाराचे पाठीशी उभे राहण्याचे वचन दिले. पत्रकार ही भारतीय लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकार एक आरसा आहे. जर कुठे काही घटना घडल्यास ते समाज समोर आणतात. असेच आम्ही हा व्हिडिओ व्हायरल करून समाजासमोर आणण्याचा प्रयत्न केला आणि बरेचसे आदिवासी बांधवाची बाजू मांडली. तेव्हा आम्हास काही लोकांकडून आमचा प्रयत्न तेव्हा आम्हास काही लोकांकडून दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला, पण आम्ही सत्य मांडण्यासाठी कोणाशी घाबरणार नाही. साम दाम दंड भेदचा वापर न करता पेट्रोल पंप सुरू करण्याचे आधी 15हून अधिक प्रशासकीय कार्यालयाची मंजुरी घेऊन आमच्याकडे या, आम्ही तुमचीही बाजू मांडू. आमच्यासाठी सर्व सारखेच असते. यानंतरच्या आमच्या व्हिडिओ असतील की 15हून अधिक कुठले कुठले प्रशासनाची परवानगी लागते. जय हिंद, जय महाराष्ट्र.